युनायटेड रिपब्लिकन पार्टीचे तानसेनभाई ननावरे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा महायुतीला जाहीर पाठिंबा. नाशिक येथील नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये तानसेनभाई ननावरे यांनी आपली भूमिका प्रसारमाध्यमातून स्पष्ट करताना नाशिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे तसेच भारतीय जनता पार्टीचे दिंडोरी मतदारसंघातील उमेदवार सौ डॉक्टर भारतीताई पवार यांना नाशिक मतदारसंघातून प्रचंड मतांनी निवडून देण्याकरिता तानसेनभाई ननावरे यांनी नाशिक जिल्ह्यातील लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या प्रचाराची जबाबदारी पार पाडताना आपली भूमिका पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशाच्या विकासासाठी महायुतीला प्रचंड मतांनी विजयी करा असे मत व्यक्त करताना यावेळी पत्रकार परिषदेमध्ये युवा नेते विशाल साळवे, ईश्वरसिंग झंझोटड, श्याम वाडकर, उद्देश सोनवणे.
येत्या वीस मे रोजी या देशाच्या लोकसभेच्या निवडणुका संपन्न होत आहेत. आपल्या नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघामध्ये देखील वीस मेला मतदान होत आहे. मी या नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी मत मतदारसंघातील तमाम मतदारांना आग्रहाची, कळकळीची विनंती करतो की आपण मतदानाचा हक्क बजावून देश प्रती, देशकार्य, देशाविषयी स्वाभिमान व्यक्त करण्याचा प्रयत्न करावा. कोणत्याही परिस्थितीत मतदानाला टाळून लोकशाही आपल्याला बळकट करायची आहे. मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे. मी तर असं म्हणेल की अनेक प्रकारचे दान असतात. कन्यादान असतं, धम्मदान असतं, आर्थिक दान असतं, भोजन दान असतं, रक्तदान देखील असतं. पण त्या सर्व दानापेक्षा सगळ्यात श्रेष्ठ आणि महत्वाचं दान म्हणजे ते मतदान आहे. या नाशिकमधील जनतेला माझी विनंती आहे की आपण मतदानामध्ये सहभागी होऊन मतदानाचा टक्का वाढवावा, कारण ही निवडणूक आपल्या देशासाठी अत्यंत महत्वाची आहे, ऐतिहासिक निवडणूक आहे. आपल्याला निर्णय घ्यायचा की देशाचा कारभार आपण कोणाच्या हाती देणार आहोत, या देशाची सत्ता तुम्ही कोणाच्या हाती सोपवता, याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यासाठी नरेंद्र मोदी शिवाय दुसरा पर्याय आपल्यासमोर दिसत नाहीये. जर चुकून भारतीय जनतेने मतदानामधून जर लोक काँग्रेस आघाडीला, ज्या महाविकास आघाडी जिला म्हणलं, तिला जर निवडून दिलं तर देशाचा पंतप्रधान कोण होईल? ममता बॅनर्जी उभे आहेत, आमच्या बिहारचे लालू प्रसादांचे चिरंजीव आहेत, आमचे केजरीवाल सध्या तुरुंगात आहेत, ते देखील पंतप्रधानाचे उमेदवार आहेत. शरद पवार गेल्या पन्नास साठ वर्षापासून गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. असे अनेक लोक, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब देखील उमेदवार आहेत. राहुल गांधींना देखील पंतप्रधान व्हायचं आहे. आणि निश्चितच जर लोक काँग्रेस आघाडीला जर बहुमत मिळालं तर ते सरकार पाच वर्ष टिकणार नाही. आजच काँग्रेसवाले म्हणतात की आम्ही पाच वर्षी पाच पंतप्रधान देऊ. ही लोकशाहीची चेष्टा आहे, थट्टा आहे, मस्करी आहे. आपल्याला स्थिर आणि मजबूत सरकार द्यायचं. नरेंद्र मोदी ते गेली दहा वर्ष आपण बघा, या देशामध्ये जातीय दंगल, धार्मिक दंगल कुठे झाली नाही. गेल्या दहा वर्षामध्ये बघा, नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये एकही आपला जवान शहीद झालेला नाही. नक्षलवादी चळवळ क्रश करून टाकली, बॉम्ब हल्ले, बॉम्बस्फोट बंद करून टाकल्या. तर आपण दाखवून दिलंय की जर तुम्ही आमच्या नादी लागला तर आम्ही घरात घुसून मारू. नरेंद्र मोदींनी दाखवून दिलेलं आहे. नरेंद्र मोदींनी अनेक आघाड्यावर काम केलेलं आहे. आज चीन सारखा बलाढ्य देश जगामध्ये हुकूमत गाजवतो असा दावा करतो, तो चीन देखील भारत आणि नरेंद्र मोदी पुढे डोकं वर काढायला तयार नाही. पाकिस्तान गेली सत्तर वर्ष ज्या पाकिस्तानने या देशाला छळण्याचं काम केलं, आमच्या कुरापती काढल्या, आमच्या भारतामध्ये हल्ले चढवले, संसदेवर हल्ला चढवला, सव्वीस अकराचा मुंबईवर हल्ला चढवला, साखळी बॉम्बस्फोट केले. नरेंद्र मोदी आल्यापासून पाकिस्तान चडीचूप बसलेला आहे आणि पुन्हा पंचवीस वर्ष पाकिस्तान डोकं वर काढणार नाही. नरेंद्र मोदीने शिक्षणाच्या धोरणामध्ये गेली पन्नास वर्ष शिक्षणाचं धोरण जे इंग्रजांच्या काळापासून सुरू आलं झालं होतं, नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाला नवीन शिक्षणाचं धोरण दिलं. मातृभाषेतून शिक्षण, कला कलागुणाला वाव देणारं शिक्षण, शिक्षणामध्ये आमूलाग्र क्रांती करण्याचं काम केलेलं आहे नरेंद्र मोदींनी. आमच्या युद्धावर, सैनिकांवर तिन्ही दलाचं एकत्र करून, तिन्ही दलांचा कमांडर निर्माण करून आमच्या युद्धामध्ये सैनिकी याच्यामध्ये देखील नरेंद्र मोदींनी एक वेगळा विश्वास निर्माण केलेला आहे. चांद्रयान, अनेक प्रकारच्या आघाड्यामध्ये नरेंद्र मोदी काम करत आहेत. आणि मला असं वाटतं की आपल्याला स्थिर सरकार पाहिजे असतील, या देशाचं परराष्ट्र धोरण जर आपल्याला पाहिजे असेल, अमेरिकासारखा देश आज भारताकडे मदतीची मागणी करतोय. ज्या अमेरिकेने नरेंद्र मोदींना व्हिसा नाकारला होता, आज ती अमेरिका नरेंद्र मोदीच्या तालावर नाचते आहे. हा चमत्कार आहे बांधवांनो. आणि म्हणून मला असं वाटतं स्थिर भक्कम सरकार देण्यासाठी वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. आणि मी असं समजतो की नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही. ज्या अपप्रचार केला जात आहे, नरेंद्र मोदी भारतीय संविधान बदलणार आहे, नरेंद्र मोदीचा चारसो पार का नारा हा संविधान बदलण्यासाठी आहे, नरेंद्र मोदी हिंदू राष्ट्र घोषित करणार आहेत, अशा प्रकारचा अपप्रचार करून केला जाऊन नरेंद्र मोदींविषयी दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं म्हणजे चारशे पार हा चारशे आकडा आला कुठून? आज घडीला तीनशे अडुसष्ट खासदार भाजप आणि एनडीए आघाडीमध्ये आहेत. त्या तीनशे अडुसष्ट खासदारापैकी तीनशे तीन खासदार एकट्या भाजप भारतीय जनता पक्षाचे आहे. आणि त्यानंतर होणाऱ्या निवडणुकीमध्ये तीनशे अडुसष्ट जर वाढवायचे असतील तर चारशे ही संख्या त्यांनी जाहीर केलेली आहे. आणि ती चारशे संख्या अबकी बार चारसो पार हा जो नारा आहे त्या असा अर्थ लावला जातात की ते संविधान बदलणार आहे. ज्या संविधानावर नरेंद्र मोदीचा प्रचंड विश्वास आहे, अशी अफवा केली जाते की एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण खतम करणार आहे. या सगळ्या अफवा आहेत, या सगळ्या गैरप्रचार आहे. आणि मला असं वाटतो भारतीय मतदार जो समजूतदार आहे, शिक्षित आहे, ज्याला आपल्या देशाचं भवितव्य कळतं, आपल्या देशाचं भविष्याविषयी त्याला काळजी आहे, असा मतदार नरेंद्र मोदी यांना पुन्हा तिसऱ्यांदा या देशाच्या सत्तेवर बसवेल. तर पंडित नेहरूंचा रेकॉर्ड होता एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट सतत तीन निवडणुका जिंकणारे पंडित नेहरू एकमेव पंतप्रधान होते. पंडित नेहरूचा रेकॉर्ड दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी पुन्हा तीन वेळा निवडून जाऊन एक रेकॉर्ड प्रस्थापित करणार आहे. इंदिरा गांधीच्या हत्यानंतर आलेल्या सहानुभूतीच्या लाटेमध्ये जो राजीव गांधीच्या नेतृत्वात काँग्रेसने चारशे खासदार जिंकले होते, तो चारशे खासदारचा रेकॉर्ड देखील नरेंद्र मोदीला तोडायचा आहे. आणि यावेळेस चारशे पार म्हणजे चारशे आणि अधिक खासदार निवडून आणायचा आहे. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. मला असं वाटतं की या नाशिकमध्ये मतदारसंघामध्ये हेमंत आप्पा गोडसे आणि आमच्या भारतीताई पवार हे दोन उमेदवार आहेत. भारतीताई पवार या मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री आहेत, नवख्या होत्या, प्रशासनाचा अनुभव नव्हता, पण त्यांनी देखील अत्यंत चांगलं असं काम गेल्या या देशामध्ये करण्याचं काम केलं आहे. नाशिकचं खरं म्हणजे सौभाग्य आहे की नाशिकचा खासदार केंद्राच्या मंत्रिमंडळात असणं खरं म्हणजे नाशिकचं सौभाग्य आहे. आणि तेही एका आदिवासी मतदारसंघातून निवडून आलेल्या आदिवासी महिलेला मोदीने केंद्रामध्ये मंत्री करून आदिवासी समाजाचा सन्मान केलेला आहे. आणि आज हेमंत आप्पा गोडसे यांनी गेली दहा वर्ष मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. हेमंत आप्पा गोडसे यांनी दहा वर्ष ते काम केलेलं आहे. त्याच्या कामाची चर्चा आपण ऐकलेली आहे, मी देखील बघितलेली आहे. आणि अशा वेळेस दहा वर्षाचा अनुभव असलेला खासदाराला निवडून देणं आपलं काम आहे. त्यांच्या विरोधात ज्या नकली शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत, राजाभाऊ वाजे, ते जर निवडून गेले तर त्यांना दिल्लीला जाऊन बसायला, त्यांना दिल्लीची भाषा, दिल्लीचं प्रशासन समजून घ्यायला दोन वर्ष जातील नवीन माणूस निवडून गेल्यानंतर. आणि त्यामुळे अनुभव अशा दहा वर्ष सातत्यानं काम करणारा तरुण तडफदार उमेदवार जो हेमंत गोडसेच्या रूपाने आपल्याला मिळाला आहे, त्यांना विजयी करणं आपलं काम आहे. अनेक लोक उभे आहेत, कोणी कुणाला पाडण्यासाठी उभा आहे, कोणी कुणाची मतं खाण्यासाठी उभा आहे, कोणी कोणाच्या जातीसाठी उभा आहे, कोणी कोणाच्या जातीची वोट बँक मजबूत करण्यासाठी उभा आहे. परंतु माझी आपल्याला विनंती आहे की जातीचा, धर्माचा, पोट जातीचा, गावाचा, प्रदेशाचा विचार न करता फक्त आणि फक्त भारत देशाचं भवितव्य आणि नरेंद्र मोदी या गोष्टीचा विचार करून मतदारांनी मतदान करावं. खरं पाहिलं असता ही जी नाशिकची निवडणूक जी गाजली आहे किंवा चर्चेमध्ये आली आहे, त्या शिवसेनेच्या उमेदवारीच्या घोळावून झालेली आहे. उद्धव साहेब ठाकरेंनी आमच्या विजय करंजकरांवर अन्याय केला, बबन घोलपांना फसवलं आणि कसल्याही प्रकारची चर्चा काही संबंध नसताना वाजे साहेबांचं नाव आलं आणि त्यांना उमेदवारी दिली. यामागे <clears throat> कुणाचं कटकारस्थान आहे, कुणाची सौदेबाजी आहे, ही देखील जनतेसमोर येणार आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेच्या हातात आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यबाण निशाण एकनाथ शिंदेकडे आहे. आज एकनाथ शिंदे जो रिक्षा ड्रायव्हर एका कामगाराच्या पोटी जन्माला आलेला आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, ही आपल्यासाठी मोठी गर्वाची बाब आहे. आणि अशा वेळेस बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला जी उद्धव ठाकरेंनी काँग्रेसकडे गहाण ठेवायचं काम केलं, त्या त्या शिवसेनेला वाचवायचं असेल, शिवसेनेला सलामत ठेवायचं असेल, बाळासाहेबांच्या स्वप्नातली शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना जर आपलं ठेवायचं असेल तर आपण हेमंत गोडसे यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी मी शिवसैनिकांना विनंती करत आहे. ही निवडणूक त्या दृष्टीने महाराष्ट्राचं राजकारण दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. हेमंत गोडसेंना मत दिलं, हेमंत गोडसेंना मत, भारती पवारांना मत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित दादा पवारांना मत. ज्या अजितदादा पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मजबूत करण्यासाठी, उभं करण्यासाठी जीवाचं रान चालवले, अजितदादांना मत म्हणजे हेमंत गोडसे, भारती पवारांना मत. हेमंत गोडसे, भारती पवारांना मत म्हणजे पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या जोगेंद्र कवाडे यांना मत. मला अशी इच्छा आहे, तमाम शेतकऱ्यांचे, दलितांचे, श्रमिकांचे, कष्टकऱ्यांचे, नाशिककरांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण या महायुतीच्या उमेदवारांना हेमंत गोडसे, भारती पवार यांना प्रचंड मताने विजयी करावं असं आवाहन करतो. नमस्कार.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.